नमस्कार सर्व ताईंना. आज आजी करू राहिले आपली मस्तपैकी सुकी पालक शेपूची भाजी. पहिल्यांदा त्यांनी ही घाण काढून घेतली अशा प्रकारे. थोडी मोबाईलची आज लाईट कमी बघा. अशा प्रकारे घाण काढून घेतली आणि त्याच्यानंतर मग आता व्यवस्थित ती धुवून घेतलेली आहे, जेणेकरून मस्त पाणी टाकून ते काही फवारे बिवारे मारायला असतात ना शेतामध्ये भाजी येण्यासाठी, ते आता काढून घेतलेले आहे. 20 रुपयाच्या जोडी, 20 रुपयाच्या जोडीमध्ये सर्व काही एवढी मस्तपैकी भाजी करताय आजी, हा ना आजी? आणि पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता आजी डायरेक्ट कढईमध्ये घेऊ राहिले ते, म्हणजे पालकला आणि शेपूला थोडेसे 2-3 डगळे शेपूचे होते आणि त्याच्यात हे बघा अशा पद्धतीने आता आजीने 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि आता त्यांना कटाळा आलेला आहे मिक्सरमध्ये वाटायचा, ते धुवून बिन किती टाईम होतो. आता त्यांनी जाड मिठाचा वापर घेतला आहे जवळजवळ 2 चमचे आणि 5-6 लाल हिरव्या मिरच्या म्हणतात त्या टाकलेल्या आहे. आणि इकडं पालकची भाजी आपली कढईमध्ये घेतलेली आहे. आणि आता थोडा लाईटीचा प्रॉब्लेम, जेणेकरून उजेड दिसत नसेल जास्त तुम्हाला. आता जवळजवळ मुठभर शेंगदाणे टाकलेले आहे आजीने त्यांनी. जर लाईट बीट गेली, जर तुमच्या इथं पाट्याचं व्यवस्थित सुविधा नसेल तर कढईमध्येच कसं मस्तपैकी भुगा करायचा, ते बारीक करायचं त्याचा शेंगदाण्यांचा भुगा अशा पद्धतीने बघा खलबत्त्याने ते पण. तर सर्व साहित्य बारीक करून घेतल्यानंतर आजीने आता फुल गॅस केलेला आहे, गॅस चालू करून आता त्याच्यामध्ये तेल आणि ते टाकणार आहे. बघूया कसं कसं करताय सुकी भाजी, तेल किती टाकताय. जवळजवळ 2.5-3 वगैरे तेल टाकणार आजी. या आपली सुकी भाजी होणार आहे पालकची. मीठ आणि मिरची आपण बारीक केली होती खलबत्त्याने. आता आजीने तेल टाकून ते व्यवस्थित चांगले परतून द्यायचे शेंगदाणे आणि मिरची, त्याचे करून चिकटपणा कमी झाला पाहिजे. हे बघा अशा प्रकारे कढईमध्ये आजी टाकताय पालक. एकदम मोठे पाण्यात चिरलेले आहे, पण मस्त कशी होती बघा, एकदम सुकी होणार आहे. आणि अशा प्रकारे काही घाण पाणी होतं ते पण निघलेलं आहे. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित ती परतून घ्यायची, खाली वर करायची. बघा मस्त रेसिपी होणार आहे गावाकडची, खेड्याकडची, पारंपरिक पद्धतीने. आता आजीने पक्कड घेतली जेणेकरून कढई आपली वायबल झाली नाही पाहिजे, हलली नाही पाहिजे ना, त्याच्यामुळे.
बघा, सर्व मिक्स केलेलं आहे. त्याच्यात शेंगदाणे आपण आणि सर्व. आता पालकची भाजी वर खाली करून घेतलेली आहे. आता वाफ दाबायची ना आजी?
माझी बारीक पितळी चल दाखवते.
आता भाजीची आपण वाफ दाबलेली आहे अशा प्रकारे. आता 5-10 मिनटं ठेवायची. 5-10 मिनटं लई होईल, 5च मिनटं. बघा, आजी लगेच आता वाफ काढते. पाणी न टाकता पाणी उतरलेलं आहे. भाजी शिजली का आजी?
कोवळ्या भाजीमुळं.
कवळी होती नाही पालकची भाजी जास्त, त्याच्यामुळे लवकर शिजली वाटतं.
हम्म.
आता काढून घ्यायची ते गॅसवरून खाली आपल्याला.
नाही नाही, बरोबर पाणी आटून द्यायचं.
आता अशीच वाफ न दाबता आपल्याला पाणी आटून द्यायचं आहे जास्त फुल गॅसवर बघा. त्याच्यानंतर आपली व्यवस्थित मग भाजी होणार, झटपट अशी भाजी होणारी आपली पालकची. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. जर आजीने अशी बनवली तुम्हाला कशी वाटते ती कमेंटमध्ये तुमच्या सांगा, काय वाटतंय, आजीने कशी काय काय वापरलंय का, चांगली झाली का नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.